Airoli Varta, आरसा समाजाचा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या बाजूने निकाल दिल्यामुळे शिंदे गटात उत्साहाचा वातावरण आहे. सगळीकडे आनंद साजरा करत असताना ऐरोली सेक्टर आठ येथे निकाल लागल्यानंतर शिवसेना जनसंपर्क कार्यालयात फटाके वाजवून व पेढे भरून आनंद साजरा करण्यात आला. विजय चौगुले यांच्या शिवसेना कार्यालयात आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. सर्व आजी माजी महिला पुरुष नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांना महिला पुरुष माजी नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पेढे भरून आनंद साजरा केला. तसेच अनेकांनी विजय चौगुले यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. काही महिला पदाधिकारी यांनी नाचून आनंद व्यक्त केला व माजी नगरसेवक कार्यकर्ते यांनी एकमेकांना पेढे भरून जल्लोष केला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी कार्यकर्ते यांनी एकच गर्दी केली. यावेळी जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी नगरसेवक मम्मी चौगुले, रामाशिष यादव, राजू पाटील, आकाश मणवी, नंदा काटे, शुभम चौगुले, महिला जिल्हा संघटक शीतल कचरे तसेच महिला कार्यकर्ते असे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दावू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म आमचा, शिवसेना शिवसेना.
नाही, जो आजचा निकाल होता तो तो ऐतिहासिक निर्णय होता आणि तो निकाल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी फार महत्त्वाचा होता. त्याच्यामुळे आज एक जे एवढ्या वर्षामध्ये दीड वर्षापासून कोणाचं बोंबल चाललेलं होतं की आज येतील मुख्यमंत्री, उद्या जातील, परवा जातील, आता याच्यावर शिक्कामोर्तब झाला. मुख्यमंत्री हे शेवटपर्यंत हे टर्म पूर्ण करतील आणि पुढच्या पण याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील. त्याला अधिकार आहे, लोकशाही, लोकशाहीच्या मार्गाने प्रत्येकाला जो प्रत्येकाला प्रत्येकाचं जाण्याचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काय नाही. आजचा जो निकाल लागलाय तो ऐतिहासिक निकाल आहे.
यतो धर्मस्तो ततो जय त्या उक्तीनुसार आज आपण पाहिलं असेल बाळासाहेबांची शिकवण आणि गुरुवर्य धर्मवीरांचा वारसा चालवणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेनेचा जो निकाल आपले आदरणीय राहुलजी नार्वेकर यांनी दिलेला आहे तो निकाल अतिशय स्तुत्य आणि स्वागतार्ह आहे. या निकालाचं सर्व आम्ही शिवसैनिक अगदी उत्साहाने स्वागत करतो. आपण पाहत असाल आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख आज विजयजी नाट विजयजी चौगुले साहेब असतील, आमचे उपनेते विजयजी नाटा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा केला जात आहे. अगदी आबाल वृद्ध तरुण पिढी सुद्धा या उत्साहात साजरी सहभागी झाली आहे, कारण साहेबांचं जे सर्वसामान्य लोकांकरताचं जे काम आहे त्याची जी पोचपावती. धन्यवाद.
आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी जो आज निर्णय दिला, आज एक आनंदाचा दिवस आहे आणि हा सगळ्यांनाच अपेक्षित निर्णय होता. पण कोर्टात जाऊन, बऱ्याच ठिकाणी जाऊन, आता मला वाटतं आता न्यूज न्यूज माध्यमांमध्ये काहीतरी आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे, पण हा जनतेचा विजय, सर्वसामान्यांचा विजय. आज आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या वेगाने काम करतात आहे, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, ज्या पद्धतीने ते काम करतात आहे, शासन आपल्या दारी असतील, बऱ्याच योजना आहे. आता महिला बचत गटाची योजना आहे, म्हणजे असे विविध, म्हणजे आपण बोलू तेवढे कमी आहे. तर सगळ्या गोरगरिबांचा आम्ही सगळे जेवढे शिवसैनिक आहे त्यांच्या पाठीमागं या सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि आज हा आम्ही मोठा विजय मानतो आणि आज कार्यकर्त्यांसोबत हा जल्लोष आम्ही साजरा केला आहे.
आज जो ऐतिहासिक निर्णय आलेला आहे, आज खरोखरी आपण पाहायला गेलो तर सत्याचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून नवी मुंबईतल्या तसंच पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांना आपल्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण की बघा, या ठिकाणी पहिल्या दिवसापासून ज्या वेळेला शिंदे साहेबांनी हा जो निर्णय घेतला तो नक्कीच लोकहिताचा होता आणि आज सर्व जनतेचं प्रेम हे त्यांच्या मागे, आशीर्वाद त्यांच्या मागे, म्हणून हा आज जो निर्णय आला हा सुद्धा लोकहिताचाच आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा जल्लोष चालू आहे. आज आमचे आदरणीय सर्वांचे श्रद्धास्थान विजयजी चौगुले साहेब जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी हा जल्लोष या ठिकाणी साजरा करतोय. अत्यंत मनामध्ये आनंद आहे. मी असेल, आमचे मनोज शेठ असतील, आमचे राजीव पाटील असतील, आम्ही सर्व या ठिकाणी आज जमलोय व जल्लोष करतोय. त्याचा आम्हाला सर्वांना आजच्या निर्णयाचा खूप जास्त आनंद आहे. व मी पुन्हा आपल्या एकदा आपल्या माध्यमाच्या माच्यानुसार मी तमाम नवी मुंबईतील, तमाम ऐरोलीतील, माझ्या प्रभागातील सर्व शिवसैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा विजय सत्याचाच आहे, हा विजय एकनाथ शिंदे साहेबांचाच आहे, हा विजय आमच्या आनंद दिघे साहेबांचा आहे, हा विजय आमचा बाळासाहेबांच्या आचारांचा आहे, विचारांचा आहे आणि हाच विजय होणारच होता. किती केलं तरी सत्याचा आज विजय झालेला आहे. त्यामुळे आमचा पूर्ण महिला मंडळ शिवसेनेच्या वतीने खूप आनंदित आहे आणि आमची शाखेमध्ये आज तुम्ही बघताय भरघोस सगळी उत्साहात आहेत खूप, तर हा विजय आमचाच आहे.
आज गोरगरिबांचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या पाठीशी गोर जनते गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे म्हणून हा निर्णय त्यांच्या बाजूने लागला आहे. तरी त्या जल्लोषामध्ये आमचे जिल्हाप्रमुख चौगुले साहेब, ममीत शेठ चौगुले, आपले आकाशजी मढवी, शीतलताई, नंदा काटे मॅडम आणि बाकी पहिल्या महिला पदाधिकारी सगळे या जल्लोषात सामील झाले. तरी हा गरीब जनतेचा आणि गरीब मुख्यमंत्र्यांचा विजय, त्याकरता आम्ही हा जल्लोष साजरा करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचाराला अभिवंदन करून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खरोखरच गोरगरिबाचे व तळागाळातले मुख्यमंत्री म्हणून सगळे अनुयायी ओळखतात. म्हणून आज खरा निकाल मुख्यमंत्र्याच्या बाजूने लागलेला आहे ते एकनाथजी शिंदे साहेब. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचाराचे आम्ही आहोत, म्हणून मला म्हणायचे आज गोरगरिबाच जी जनता आहे मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी आहे, म्हणून मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी असल्यामुळं आज हा निकाल साहेबांच्या बाजूने लागलेला आहे. एवढंच दोन शब्द बोलवते. जय भीम, जय भारत.